5 वर्षात हा एकदा उत्सव येतो, तो म्हणजे मतदान होय. तर तुम्ही लग्नाला न जाता एक दिवस थांबून तुमच्या देशाची प्रगती व्हावी अशी तुम्हाला वाटत नाही का? तुमच्या एका मतामुळे किती देशाची प्रगती होईल हे तुम्हाला कल्पनासुद्धा नसेल. कारण का कितीतरी जेव्हा आपला देश पारतंत्र्यामध्ये होता, कितीतरी स्वातंत्र्यवीरनी त्यांचं घरदार, त्यांची सुख शांती, त्यांच्या परिवारचा न विचार करता त्यांनी आपल्याला हा स्वातंत्र्य मिळवून दिला आहे. तर तुम्हाला असं वाटत नाही का तुमच्या देशाची प्रगती व्हावी? तुम्हाला गावाला न जाता, माझ्या मतेने तर तुम्हाला गावाला न जाता, गावाला तुम्ही जावा, मी तुम्हाला असं नाही बोलत की तुम्ही नका जाऊ गावाला, पण एक तुम्ही तुमचं मतदान द्या. तुम्ही तुमच्या देशाची प्रगती होण्यासाठी तुम्ही तुमचं मत निवडा की कोणता नेता आपल्यासाठी काय करू शकतो आणि काय नाही, आपल्या देशाची प्रगती कुठून होणार, काय होणार हे, अशी मी तुम्हाला विनंती करते. लोकशाही बळकट करण्याकरिता गावाला न जाता तुम्ही तुमचं मत देशाला प्रगती होण्यासाठी करावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
पण माझ्या एका मतदानाने काय होणार आहे?
तुमच्या एका मतदानाने काय होणार आहे? अहो, एक हा किती महत्त्वाचा शब्द आहे माहीत आहे का तुम्हाला? आजकाल एका गुणाने एक संघ हारतोय, एका गुणाने एक विद्यार्थी नापास होतोय. आजकाल तर एका गुणामुळे, फक्त एका गुणामुळे आपल्या तरुण पिढीला नोकरी, रोजगार मिळत नाहीये. त्यांना जाऊन विचारा की एकाचं महत्त्व काय. आणि माझ्या एका मताने काय होणार आहे हे बोलण्यापेक्षा जर तुम्ही माझे एक मत, मी माझे एक मत मी माझ्या देशासाठी, माझ्या देशाला प्रगतशील करण्यासाठी करेल असं म्हटलं तर अधिक उत्तम. म्हणून तुम्हाला एवढं बोलेल की यंदाच्या वर्षी तुम्ही कुठेही न जाता आपला थोडासा किंवा थोडासा वेळ काढून मतदान करा.
पण माझे मित्र आणि माझ्या घरचे मला मतदानाला जाऊ देत नाही.
असं कसं तुम्ही बोलताय की माझे मित्र, माझे घरचे मला मतदान करायला जाऊ नाही देत? जेव्हा तुम्हाला कोणती गोष्ट पाहिजे असेल, जसं टेलिव्हिजनमध्ये फोन्स असतात, तुम्हाला कुठं फिरायला जायचं असतं, तेव्हा तुम्ही तुमच्या घरच्यांशी भांडता, उपासन करता की मला जेवायचं नाही, मला माझी ही हट्ट पूर्ण करा. तसं जर तुम्ही मतदानासाठी असं घरच्यांना आणि मित्रांशी भांडलात की नाही बाबा मला मतदानाला जायचंच आहे, तर देशासाठी एवढं प्रगतशील ठरेल ते की आपल्या पुढं देश अजून विकसित करत राहील. तर मला असं वाटतं की तुम्ही माझं एवढं ऐकून माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही मतदानाला जाणार. चला चला आता मतदानाला जाऊया.
चला तर मग एक निश्चय करूया आणि आपल्या सर्व आसपासातील सर्व लोकांना मतदान करण्यासाठी प्रेरित करूया.
ओ मन पे है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब. माझे मतदान देशाचा मान.
मत निश्चित तर देश सुरक्षित.
झुकेगा नहीं, तुटेगा नहीं, मतदान राजा रुकेगा नहीं. निर्भय होऊन मतदान करा, जबाबदारी आपली पार पाडा. मतदानाची शक्ती हीच माझी खरी देशभक्ती. माझे मतदान देशाचा सन्मान.
चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया.
धन्यवाद.
खूप छान असं त्या ठिकाणी एक पथनाट्य हे सादर केलेलं.